एक नंबर खतरनाक. नमस्कार सर्वांना, मी Aditi शिंदे, Kokankanya Aditi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर नेहमीप्रमाणे हाही व्लॉग खूप दिवसांच्या अंतरानंतर, मी मध्यंतरी पुण्याला गेले होते ऑफिससाठी आणि त्यामुळे हा मध्ये एक गॅप पडला आणि मग थोडे दिवस पुढे पुढे सरकत गेले ते गेलेच. त्यामुळे जी कंटिन्युटी मी विचार करत होते ठेवेन तर ती कंटिन्युटीचा प्लॅन पूर्ण विस्कटलेला आहे. पण काही हरकत नाही, जसं जसं मध्ये मध्ये काय काय सुचत जाईल आणि वेळ मिळत जाईल त्याप्रमाणे व्लॉग्स शूट करते. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि चहा घेते. चहाचा पेलाच घेतला आहे कारण कप माझ्या हातात टिकत नाही. मला कप घेतला ना की अशी भीतीच वाटते की तो पडेल आणि फुटेल, आणि असं झालं आहे बरेचदा. बाहेर गेले की घेते मी कप, पण घरात असताना युज्वली गावामध्ये घरी असताना पेलाच घेते. तर मी एक मला वाटतं एक सात आठ दिवसांपूर्वी ना घरी असं बोललेले की मला ना मुशी मासा खायचा आहे. मुशी मासा माहीत असेल बऱ्याच जणांना, मोरीचा मासा असं पण म्हणतात, मोरी मासा असंही म्हणतात. म्हणजे आता इथे चिपळूणात तरी मी जेवढं ऐकलं, आम्ही तर लहानपणापासून मुशीच बोलत आलो, मोरी हे मला यूट्यूबवर नाव कळलं. तर तो मुशी मासा मला खायचा होता. तर मी बोलले होते घरी की मला ना मुशी खायचे मुशी खायचे. तर आत्ताच ना बाबा गेलेले चिपळूणला, तर त्यांचा फोन आला की इथे ताजी मुशी आमच्याकडे बहादूर शेख नाक्याला ना मच्छी खूप चांगली मिळते. म्हणजे जर कोणी इकडच्या एरियातलं बघितलं तर त्यांना माहीत असेल की बहादूर शेख नाक्याला खूप चांगलं मच्छी मार्केट आहे, मोठं मच्छी मार्केट आहे. तर तिथे हे जे सगळे मासे आहेत, म्हणजे इथे पण माझ्या गावात अलोऱ्यामध्ये पण मच्छी मार्केट आहे, पण तिथे जरा कमी क्वांटिटीमध्ये असते किंवा व्हरायटी जास्त नसते. पण चिपळूणला बहादूर शेख नाक्याला व्हरायटीचे मासे असतात. तर तिथे वडील गेलेले आणि त्यांनी बघितलं तर मुशी मासा, तर त्यांनी फोन केला की मुशी आहे आणू का, किती आणू वगैरे. तर आत्ता ते मुशी घेऊन येतात आणि म्हटलं आता आणायचे आणतायतच, तर बरेच दिवस व्लॉग झालेला नाही आहे, तर आता एक रेसिपी व्लॉग शूट करतेच. तर थोड्या वेळाने ते मुशी घेऊन घरी येतील. माझ्या घरापासून म्हणजे कोळ बरेच जण मला विचारतात गाव कुठलं गाव कुठलं, तर माझं गाव कोळकेवाडी, म्हणजे जी जुनी कोळकेवाडी आहे ते माझं गाव. तर माझ्या गावापासून चिपळूणपर्यंतचं अंतर, म्हणजे आमचा चिपळूण तालुका, तिथपर्यंतचं अंतर साधारण अंतर सतरा किलोमीटरचं आहे. तर आता थोड्या वेळात ते येतील घेऊन आणि मग जो रेसिपी व्लॉग आहे तो मी शूट करेन. काही नाही, एकदम साध्या सिंपल प्रकारे आपल्या घरगुती साहित्यात मुशी माशाची रेसिपी होणार आहे, तर ती तुमच्यासोबत मी शेअर करेन. तोपर्यंत ही जी चहा आहे ती संपवते आणि मग थोड्या वेळाने, आता किती वाजले, साधारण सहा वगैरे, सहा सव्वा सहा झालेत, एक सात वाजता वगैरे आम्ही तयारीला सुरुवात करू. तुम्हाला ना माझ्या मागे आंब्याचं झाड दिसत असेल, मी तुम्हाला ना एकदम जवळून त्याचा मोहर दाखवते. बघा पूर्ण झाड आहे ना मोहराने भरलंय, इतका म्हणजे त्याचे एक फांदी अशी नाही की शिल्लक राहिली, सगळ्याला खूप छान मोहर लागलाय.
मंडळी जास्त वेळ नको घालूया आणि थोड्याच वेळात सुरुवात करूया आपल्या मुशीच्या माशाच्या रेसिपीला. आता आलं आपण आपल्या नेहमीच्या किचनमध्ये आणि आज बनवायचे मुशी. तर मुशी बनवायला झाली इथे प्रिपरेशन मम्मीने सुरुवात केलेली ऑलरेडी मी येईपर्यंत. तर याच्यामध्ये काय काय घातलं आहे मुशी माशांमध्ये मीठ, हळद, ही जी मी नेहमी दाखवते ती आमची कांदा खोबऱ्याची चटणी, कोकम असं सगळं घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे ना मुशीची सालं असतात ना वरची जी कातडी ती काढली जाते, पण आम्ही ना ही कातडी सकटच मुशी नेहमी करतो. आता ह्याच्या मागचं कारण काय माहीत नाही, पण थोडीशी थोडीशी अगदी कचकचीत लागते, पण फार काही इश्यू येत नाही खाताना. त्यामुळे नेहमी आम्ही ही जी मुशी आहे त्याची कातडी ठेवतोच. तर ह्याच्यामध्ये हे सगळे मसाले घालून घेतले. ह्याचं आपण सुकं करणार आहे मसाल्यातली. आणि इथे थोडीशी एक तीन चार तुकडे फक्त ठेवलेत फ्राय करायला. ह्याच्यामध्ये पण सेम आपण मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि ह्याच्यात फक्त मिरची पावडर घालणार आहे आणि थोडंसं कोकमाचा आगळ घालणार आहे. आणि ही आपली नेहमीची लंगडी आमची स्पेशल आहे नॉनव्हेजसाठी, म्हणजे मळ्याचे मासे असले तरी पण किंवा मटण चिकन काही असलं तरी यातच बनवतो आम्ही. आणि हे आमचं कांद्या खोबऱ्याचं वाटण, असं सगळं ह्याच्यातच घालून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे मुशी बनवायची. तर सगळं व्यवस्थित एकजीव करायचं, सगळं लावून घ्यायचं आणि मग डायरेक्ट फोडणी घालायची. आणि मुशी मासा ना, मुशीला मोरी मासा पण म्हणतात ना, मुशी मासा किंवा मोरी मासा, तर हा कमरेसाठी खूप चांगला असतो. आणि आता थंडीचे दिवस आहेत, हा गरम पण आहे, त्यामुळे ही मुशी आणलेली आहे बरेच दिवसांनी घरी. त्याच्यामध्ये घातलेलं आहे आता तेल, आणि थोडंसंच घातलं ह्याच्यात तेल, कारण ह्याला जास्त तेल नाही घालत. तुला हे होतं ना खलबत्ता. आता मी लसूण ठेचून घेतोय. एकीकडे मिरची घेतले, एक दोन तुकडे मिरचीचे, दोन मिरच्या घेतल्यात, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी आपण तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मिरची, लसूण आणि त्याच्यावरच ही फोडणी घालायची. आणि थोडीशी लसूण लाल झाली की मग हा इथे ठेवलेला मॅरिनेट करून ठेवलेली मुशी त्याच्यामध्ये घालायची. थोडंसं रंगासाठी फोडणीत लाल तिखट घातलंय आणि ते पण आता परतून घ्यायचे.
तर थोडंसं हे जे ह्याच्यात मॅरिनेट केलेलं होतं ना त्या मसाल्याला धुवून हे जरासं पाणी घालायचं.
हे शिजायला हलकं असतं, त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं याला.
म्हणजे पटकन शिजतं.
पटकन शिजतं, वाफेवरच शिजतं ते.
तर ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही घेतलं, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जेवढा मसाला होता त्याला मॅरिनेट केलेला मसाला होता ते भांडं धुवून पाणी घातलं आहे. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि किती वेळ ठेवायचं मम्मी आता ह्याला?
पाच दहा मिनिटं ठेवायचं आणि हलवायचं.
पाच दहा मिनटं ठेवून आता हलवून घेऊया. तोपर्यंत आपण हे मुशी फ्राय करून घेऊया. तर आता मम्मीची निंजा टेक्निक एक नंबर खतरनाक. हे तिला मी शिकवलंय. मम्मी मी शिकवलं ना तुला? नाही, मम्मीकडूनच शिकले सगळं मी. आणि ह्याला जास्त परतायचं पण नाही ना ग मम्मी, तुटतं ना मासा.
आता पाच मिनिटं झाकण ठेवायचं, मग काढून टाकायचं.
ठीक आहे. हे बघा मस्त अशी सुकलेली आहे. मगाशी एकदम पाणी पाणी वाटत होतं जरासं, पण आता आटलंय. मी तुम्हाला एखादा पीस दाखवते. बघा छान अशी मस्त शिजली आहे. आणि थोडासा असा रस्सा ठेवला आपण असं भाकरीसोबत वगैरे खाण्यासाठी. आणि इथे मच्छी असली ना की भाकरी लागतेच लागते. एकदम छान मच्छी आणि भाकरी कॉम्बिनेशन लागतं. तर आता तांदळाची भाकरी घालायचं सुरुवात चालली.
भाकरीची फुगली फुगली ती. ते अजून हलकायचं आहे त्याला.
तांदूळ कालच्या रेसिपीनंतर आज आपण भेटतोय दुपारी. काल मस्तपैकी मुशी माशाचा बेत झाला, छान सुकं आणि फ्राय दोन्हीही छान झाले. पण मी जास्त रेकमेंड करेन की जे सुकं आपण केलेलं मसाल्यातलं थोडंसं ते मुशी ह्या माशामध्ये ते छान लागतं. म्हणजे जशी सुरमई वगैरे कशी आपण फ्राय करतो तर ती फ्राय आयटम छान लागतो, तसंच मुशी आहे ती फ्रायपेक्षा जास्त असं सुकं जरासं मसाल्यातलं केलं ना की ते जास्त छान लागतं. आणि मुशीचा फायदा मी असा पण ऐकला आहे, म्हणजे ते सांगत होत्या की एकदा की कमरेसाठी मुशी खूप चांगली असते. तसं सुरमई, पापलेट, हलवा आपण म्हणतो की हे मासे खूप चविष्ट आणि आहेतच ते चविष्ट, पण हे बाकीचे पण जे आपले मासे आहेत ना मुशी वगैरे, हे पण खूप चवीला छान लागतात. आणि मुळात मांसल असं जास्त असतो, काटा वगैरे नसतो, टोचणारा आणि काटा नसतो, त्यामुळे लहान मुलंही खाऊ शकतात. तर अशी होती मुशी माशाची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा आपण असेच वेगवेगळे माशांची रेसिपी घेऊन येऊ. तोपर्यंत tata, bye bye, take care.